जळगाव जामोद शहरामध्ये शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी व मित्रपक्ष महायुतीचे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. 15 एप्रिल रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वात सायंकाळी नारळ फोडून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आलाय. भाजपाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबाजी टावरी आणि महायुतीचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या समवेत शहरातील माळीखेल परिसरात घरोघरी जाऊन प्रतापराव जाधव यांच्या केलेल्या कार्याचा लेखाजोखा तसेच उमेदवाराचे धनुष्यबाण या चिन्हांचे माहिती पत्रकाचे नागरिकांना वाटप करण्यात आले. त्याचसोबत जळगाव जामोद शहरातील चौभारा चौक, तबीलपुरा परिसर, पाटीलपुरा, वायरीवेस, अयोध्यानगर, धनगरपुरा, श्री रुपलाल नगर, त्रिगुणी वॉर्ड, ओंकारेश्वर चौक, देशमुखपुरा या भागातील प्रत्येक घराघरामध्ये जाऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करून केंद्रात भाजप सरकार पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी नागरिकांनी मतदान रूपी आशीर्वाद देण्याची मागणी महायुतीच्या नेत्यांनी केली आहे. या रॅलीमध्ये जळगाव जामोद शहर व तालुका परिसरातील महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.